ashok shinde यांनी नुकतीच एक चॅनलला मुलाखत दिली. त्यात त्यांनी या वयातही ते फिट कसे राहिले त्याचे गुपित उलगडून सांगितले आहे. परंतु त्यांनी फिट राहायचा सांगितलेला मार्ग मात्र प्रेक्षकांना खास रुचला नाही. अनेकांनी त्याच्यावर या गोष्टीसाठी ट्रोल केले आहे. तर ashok shinde नेमके काय म्हणाले ते पाहूया. ashok shinde म्हणाले की नायकाला नेहमी प्रेझेंटेबल राहावं लागतं, वजनावर कंट्रोल ठेवावा लागतो, नाहीतर या इंडस्ट्रीत टिकून राहणं मुश्किल आहे. पुढे त्यांनी ते कसे फिट राहिले ते सांगितले आहे. ते म्हणाले की ते तेलाचा एक थेंबही जेवणात वापरत नाही. ते सर्व भाज्या पाण्यात बनवून खातात, तेल अजिबात वापरत नाही. इतकंच काय, ऑमलेट बुर्जी हे पदार्थही तेल न वापरता बनवतात. अंड्यातील बलक खात नाहीत कारण त्यात कोलेस्ट्रॉल असते. मासे जरी खायचे असतील तरी तेलाशिवाय फ्राय करून खातात. बटाटावडा, समोसा यांतील फक्त भाजी खातात. तेलात तळलेला कुठलाही पदार्थ ते खात नाहीत. यावर युजर्सनी विविध कमेंट केले आहेत. एक जण म्हणतो, शरीराला स्निग्ध पदार्थांची गरज असते, त्यामुळे आहारात तेल वापरा. एक युजर म्हणतो, चेहऱ्यावर वय दिसते, अशाने पचनक्रिया मंदावते, अतिपथ्य ठीक नाहीये. एक युजर म्हणतो, आपल्याला एकच जन्म मिळतो, व्यवस्थित खा आणि व्यायाम करा आणि मजेत राहा, एवढं करायची गरज नाही. आणखी एक म्हणाला की एवढं कमवून जर एक वडा जरी नीट खाता आला नाही तर आयुष्याचा काय उपयोग. जेवणात तेल आणि तूप पाहिजेच, नाहीतर आरोग्याच्या इतर तक्रारी सुरू होतील. लोक त्यांच्या चिकाटीचे कौतुक करतात, पण हा चुकीचा डाएट आहे असे सर्वांचे मत आहे. सरांच्या या डाएटबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.